नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिट मराठीवर. आजचा विषय आहे तीस दिवस साखर बंद. आजकाल आपण सगळे जास्त साखर खातो नकळत. चहा, coffee, biscuit, cake, cold drink, package फूडमध्ये खूप जास्त साखर असते. साखर शरीरात गेल्यावर रक्तातील साखर वाढते. इन्सुलिन जास्त प्रमाणात शरीरात स्त्रवतो. अतिरिक्त साखर हळूहळू चरबीमध्ये रूपांतरित होते. यामुळे वजन वाढतं आणि थकवा जाणवतो. साखर बंद केल्यावर शरीर बदलायला लागतं. पहिले काही दिवस थोडे कठीण जातात. गोड खाण्याची इच्छा जाणवते, डोकेदुखी आणि चिडचिड होते. हे सगळं पूर्णपणे नॉर्मल असतं, कारण साखर ही एक ॲडिक्शन आहे. चार ते पाच दिवसात फरक. शरीर हळूहळू जुळवून घेतं. गोडाची ओढ कमी व्हायला लागते. पहिल्या आठवड्यात पोट हलकं वाटतं, सूज कमी होते, झोप सुधारते. दुसऱ्या आठवड्यात एनर्जी वाढते, सतत भूक लागत नाही, पचनशक्ती सुधारते आणि शरीर फॅट जाळायला सुरुवात करतं. तिसऱ्या आठवड्यात वजन कमी होतं, पोटाची चरबी हळूहळू कमी होते, चालताना दम लागत नाही, मन शांत राहतं, लक्ष वाढतं. तीस दिवस पूर्ण झाल्यावर फरक: त्वचा स्वच्छ दिसायला लागते, पिंपल्स कमी होतात, चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो, केस गळणं कमी होतं, दिवसभर उत्साह जाणवतो. साखर बंद करताना योग्य अन्न घ्या. फळं मर्यादित खा. एक ते दोन खजूर चालतील. भाज्या, डाळी, घरचं जेवण. भरपूर पाणी प्या. हे पदार्थ नक्की टाळा. कोल्ड्रिंक्स, बेकरी पदार्थ, पॅकेज फूड, गोड चहा, गोड कॉफी टाळा. मित्रांनो, एकदा प्रयत्न करून पहा. तीस दिवस साखर बंद करून बघा. शरीर नक्कीच तुमचे आभार मानेल. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि फिट मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.